नमस्कार मित्रांनो, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहे झटपट ज्वारीचे पीठ आणि रवा घालून आपण नाश्ता बनवणार. त्यासाठी आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि आता आपण त्याच्यात घेणार आहे रवा. आपण ज्वारीचं पीठ जेवढं घेतलं त्याच्यात निम्मा आपण रवा घ्यायचा आहे.
आणखी म्हणून उतरा मग.
किती पण घेऊ आपण, प्रमाण तसं ठेवायचं. आता आपण त्याच्यात टाकणार आहे मीठ आणि आपण याच्यात घेतलेले काकडी, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, मिरच्या आणि कांदा कापून बारीक घेतलेला आहे आपण. हे सगळं आपण व्हेजिटेबल त्याच्यामध्ये घालणार आहे. आता हे सगळं घेतलेलं आहे मिक्स करून किंवा आपण त्या पिठात आणि रव्यात टाकून आणि मस्त आहे ना हळूहळू घ्यायचं आहे. त्या सगळ्याचं ओलसरपणा पिठात मॉइश्चर करून घेतो आणि मग आपण वरून टाकणार त्याच्यात हळद आणि जिरे आणि लागन तसं आपण त्याच्यात पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड करून हे घट्टसर मिश्रण आपण करून घ्यायचं आहे
बरं का?
आणि तसंच आपण पाच मिनटं झाकून ठेवायचं, मग रवा फुगतो. तोपर्यंत इथं घेतलेलं आहे आप्याचं भांडं आपण, त्याच्यात थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही चवीप्रमाणे तुम्हाला जे वाटेल ते टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात तेल घेतलेलं आहे टाकून, भांडं थोडंसं गरम पण झालेलं आहे आणि हे बघा आपण याच्यात आता एक एक चमचा बॅटर त्याच्यात आपण टाकून देणार आहे. जास्त पण नाही टाकायचं, ते मस्त टम्म फुगतात. तुम्हाला दाखवते, झाकण ठेवून काढले आपण, किती मस्त झाले आणि लगेच झपाझप हे उलटतात पण. आपला नाश्ता झालेला आहे हलका फुलका रेडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.